हॅलो फ्रेंड्स, आज आपण बनवूया बेलाच्या फळांचे सरबत. हे बेलाची फळं आहेत जे आपण शंकराच्या पिंडीवर बेलाचे पान अर्पण करतो ना, त्याचे फळ आहे, त्याचं सरबत आज बनवायचं आहे. आता गरमी येत आहे आणि हे शरीरासाठी खूपच उपयुक्त असं सरबत असते आणि टेस्टला पण खूप छान असते, मस्त टेस्ट असतो. चला तर ही रेसिपी आपण बनवूया. तर इथे मी दोन फळं घेतलेली आहेत, ती फोडून घ्यायची आहेत. त्याचं बाहेरचं आवरण फार कडक असते, नारळासारखं कडक असते, तर ते फोडून घ्यायचं आणि आतमधला पूर्ण ग गर काढून घ्यायचा आहे. हे बघा, चमच्याने काढून घ्यायचं आहे. ॲक्च्युली माझे अहो आणि माझा मानसपुत्र भूषण कुठेतरी गेले होते, त्यांनी दोन फळं आणून दिली आणि म्हटले की ह्याचं सरबत बनव. तर म्हटलं चला आपण सरबतसुद्धा बनवूया आणि माझी एक रेसिपीसुद्धा होईल, नवीन रेसिपी आहे. चला तर स्टार्ट करूया. तर इथे मी गर काढून घेतलेला आहे. आता त्यामध्ये मी दोन ग्लास पाणी ॲड करत आहे आणि थोडीशी काळी मिरी, म्हणजे चार पाच काळी मिरी मी क्रश करून घेतलेली आहेत. आता हे मिक्सरमध्ये फिरवायचं नाही आहे, हे हातानेच असं मॅश करायचं, मिक्सरमध्ये फिरवायचं नाही. हात धुवून घ्यायचे आणि हातानेच असं मॅश करायचं. तर इथे मी दोन फळं घेतली होती, तर इथे बरोबर दोन ग्लास मला पाणी लागलं त्यासाठी. तर हे बघा, जितकं आपण मॅश करणार ना तितकं जाडसर होत जाणार. तर मी दोन फळासाठी मला बरोबर दोन ग्लास पाणी झालं. थोडं थोडंच पाणी ॲड करायचं, अगोदरच जास्त पाणी ॲड करायचं नाही, नाहीतर एकदम पातळ होईल. आणि एकदम पातळ ठेवायचं नाही आहे, थोडंसं जाडसरच ठेवायचं आहे, एकदम पातळ ज्यूस नाही होत ह्याचा. तर हे बघा, आता असं हाताने असं पिळून घ्यायचं आणि हे बघा असं चोरा असा निघायला हवा. हे बघा, तर आता हे काय करायचं, गाळून घेऊया आपण. तर इथे मला बरोबर दोन ग्लास पाणी लागलेलं होतं. आता मी गाळून घेत आहे. तुमच्याकडे जर मोठी गाळणी असेल तर तुम्ही मोठी गाळणी यूज करू शकता, म्हणजे ते फटाफट होईल. माझ्याकडे मोठी गाळणी नव्हती म्हणून मी चहाची गाळणी घेतली. दहा मिनटं लागली मला. तुम्ही इथे सुती कपडा घेतला ना, सुती हातरुमाल जरी असेल ना, तो घेतला आणि असं गाळून घेतला तरी चालेल. तर हे बघा, मी आता व्यवस्थित छान असं गाळून घेतलेला आहे आणि मला दोन ग्लासला बरोबर दोन काचेचे ग्लास भरून सरबत झालं होतं. मस्त असं ज्यूस निघालेला आहे. तुम्हाला वाटलंच तर त्यामध्ये जो चोरा निघतो ना त्यामध्ये थोडंसं अजून पाणी ॲड करून घेऊ शकता तुम्ही, जर जाडसर असेल तर. ठीक आहे. तर हे बघा, कन्सिस्टन्सी इतकीच ठेवायची आहे, जाडसरच ठेवायचं आहे. आता त्यामध्ये मी अर्धी वाटी साखर ॲड करत आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार साखर कमी जास्त करू शकता. आता छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि साखर विरघळली की त्यामध्ये एक अर्धा चमचा मध ॲड करायचा आहे. हे बघा, अर्धा चमचा मी मध ॲड केलेला आहे. आता हे छान असं फिरवून घ्यायचं आहे. मस्त उसाच्या रसाप्रमाणे असं दिसत आहे, पण टेस्टला एकदम म्हणजे अफलातून होते, अलगच टेस्ट आहे, मस्त टेस्ट असतो. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर आता आपलं हे सरबत रेडी झालेलं आहे. उन्हाळ्यामध्ये खूप शरीरासाठी उपयुक्त असं हे सरबत आहे. आणि हो, हे दुपारीच प्यायचं आहे, संध्याकाळी नाही तर रात्री प्यायचं नाही. ठीक आहे, हे दुपारच्याच टायमात प्यायचं. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत खा पिया मस्त राहा.